रा.पम कामगारांच्या प्रलंबित प्रश्नाबाबत संघटनेसोबत दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी झालेल्या बैठकीत पंधरा दिवसात निर्णय घेऊन चर्चा सोडवण्याचे मान्य करण्यात आले होते. मात्र झालेल्या चर्चेतील मान्य केलेल्या कोणत्याच मागण्यांची दखल शासनानं न घेतल्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेच्या नेतृत्वाखाली आजपासून एसटी कामगारांनी एसटी महामंडळाच्या कार्यालयाबाहेर बेमुदत उपोषण सुरू केलं आहे.
च्या प्रलंबित मागण्यासाठी शासनाकडे वारंवार पाठपुरावा करून देखील शासनाने दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न झाल्यामुळे आज पुन्हा एस टी कामगार संघटनेला रस्त्यावर आणण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. एकीकडे महामंडळाचं खाजगीकरण सुरू करायचं, अप्रत्यक्षरित्या खाजगीकरण सुरू आहे. आत्ताच्या कालच्या बातमीमध्ये पाच हजार एकशे चाळीस खाजगी बसेस, इलेक्ट्रॉनिक बसेस या एस टी महामंडळामध्ये आणायचं उद्घाटन झालं. त्याचबरोबर आजच्या स्थितीला खाजगी बस येऊन चालक हा खाजगी खाजगी एजन्सीचा आहे आणि या माध्यमातून आज चालकांची संख्या, कर्मचाऱ्यांची संख्या ही कमी होणार आहे आणि ती कमी झाल्यामुळे आपोआप एस टी कर्मचाऱ्याचं खाजगीकरणाकडे ओढ सुरू झालेला आहे. ज्या एस टीच्या मालमत्ता आहेत, या एस टीच्या मालमत्ता एस टी कामगारांनी एस टी महामंडळाने स्वखर्चाने विकत घेतलेल्या आहेत. शासनाचा कुठेही सबसिडी नाही आणि असे असताना या एस टी महामंडळाच्या मोक्याच्या जागा आज खाजगी मालकाच्या भांडवलदाराच्या घशामध्ये सरकारचा कटकारस्थान सुरू आहे, याला सुद्धा विरोध आहे. एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळावा ही प्रमुख मागणी असताना शासन याकडे साफ दुर्लक्ष करीत आहे. मुख्यमंत्री महोदय यांनी, हे परिवहन मंत्री आहेत, त्यासोबत या महामंडळाचे अध्यक्ष आहेत आणि अध्यक्ष असताना सुद्धा आज जे कर्मचारी सेवानिवृत्त होत आहेत, या सेवानिवृत्त होत असलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या देय रकमा अद्यापपर्यंत मिळाल्या नाहीत. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची मागणी आहे की एस टीचा बारमाही पास मिळावा आणि तो एस टी महामंडळामध्ये सध्या अस्तित्वात असलेल्या सर्व बसमध्ये लागू करावा, ती सुद्धा मागणी अद्यापर्यंत होत नाही. आणि म्हणून आज कामगारांना रस्त्यावर आणण्याचं, वेठी धरण्याचं काम या सरकारने सुरू केलेलं आहे. दोन दिवसाचं आंदोलन आहे. दोन दिवसाच्या धरणा आंदोलनामध्ये या सरकारने सकारात्मक निर्णय घेतला नाही तर आगामी काळामध्ये प्रत्येक आगाराला धरणे आंदोलन सुरू होईल आणि महाराष्ट्र एस टीचा चक्का जाम होईल असा निर्वाणीचा इशारा मी देत आहोत.
मागील वर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये अ, संघटनेने अशाच प्रकारे एक उपोषणाच्या आंदोलनाची नोटीस दिली होती प्रशासनाला आणि शासनाने त्यामध्ये मध्यस्थी करत अ, माननीय उद्योगमंत्री उदयजी सामंत यांनी मध्यस्थी केली व कामगारांचे अनेक प्रलंबित प्रश्न, उदाहरणार्थ दोन हजार सोळापासून कामगारांचा थकलेला महागाई भत्त्याचा फरक हा मिळालाच पाहिजे, त्यानंतर कामगारांना सातवा वेतन आयोग लागू झाला पाहिजे, त्यानंतर दोन हजार सोळा ते वीसच्या करारामध्ये एकतर्फी जी वेतनवाढ जाहीर केली होती अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नास कोटी, त्यापैकी जी रक्कम शिल्लक आहे त्या शिल्लक रकमेचं वाटप अ, कामगारांना समान पद्धतीने मूळ वेतनात केलं पाहिजे, अशा या प्रमुख मागण्यांसह कामगारांच्या प्रलंबित अनेक वर्षापासूनच्या असंख्य मागण्यांसाठी ही नोटीस दिलेली होती. त्या अनुषंगाने अ, उद्योगमंत्र्यांनी मध्यस्थी करून अ, मुख्यमंत्र्यांशी बोलणं करून एका पंधरा दिवसात तुमच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या जातील असे आश्वासन दिले, परंतु त्या गोष्टीला आज चार महिने उलटूनही अ, शासनाने दखल घेतली नाही. त्याच्या निषेधार्थ आज महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेने आज दिनांक तेरा फेब्रुवारीपासून बेमुदत उपोषण आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला असून त्या अनुषंगाने राज्यव्यापी आंदोलन हे संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे. या राज्यव्यापी आंदोलनामध्ये आमच्या धुळे विभागातून विभागातील प्रत्येक आगारातून असंख्य असे कर्मचारी या उपोषणामध्ये सामील झालेले आहेत. आंदोलन आमचे जर मागण्या आज मान्य झाल्या नाहीत तर आंदोलन टप्प्याटप्प्याने तीव्र करण्यात येईल, याची शासनाने प्रशासनाने नोंद घ्यावी अशी मी विनंती करतो.